shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. प्रोव्हिडंट फंड काढून देण्यासाठी लाच मागणाऱ्या जिल्हा परिषदेतील वेतन व भविष्य निर्वाह विभागातील सहाय्यक लेखा अधिकाऱ्यांसह लाचलुचपत विभागाने रंगेहात अटक केली आहे. अशोक मनोहर शिंदे असे या लाचखोर अधिकाऱ्याचे नाव आहे. त्यांच्या विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातून हद्दपार केलेला सराईत गुन्हेगाराला शिवजयंती मिरवणुकीतून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले. सुनील सिंग जीत सिंग जुन्नी असे त्याचे नाव आहे. त्यांच्या विरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी शिवजयंती उत्सव शांततेमध्ये साजरा व्हावा यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना जिल्ह्यातील हद्दपार आदेशांचा भंग करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्या अनुषंगाने त्यांनी ही कारवाई केली आहे. नगर शहरामध्ये गेली कित्येक वर्षापासून मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट दिवसेंदिवस वाढत चालला आहे. त्यांच्यापासून सामान्य नागरिक, वयोवृद्ध, लहान मुले यांना धोका निर्माण झाला आहे. मागील 5 ते 6 महिन्यांमध्ये वयोवृद्ध व लहान मुलांना मोकाट कुत्र्यांनी अनेकदा जखमी केले आहे. त्यामुळे नगर शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा या मागणीसाठी रिपब्लिकन सेनातर्फे मनपा आयुक्त डॉक्टर संतोष टेंगले यांना निवेदन देताना रिपब्लिकन सेनेचे सुनील शिंदे, योगेश घोडके, मनोज सौदर, विकास रणदिवे, विवेक विधाते आदी उपस्थित होते. आलमगीर परिसरात झालेल्या वादातून एका अल्पवयीन मुलाला मारहाण आणि शिवीगाळ केल्याचा प्रकार घडला असून या प्रकरणी दोघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 50 वर्षीय व्यक्तीने या संदर्भात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या मुलाला मारहाण करण्यात आली आहे. सल्लू व त्याची पत्नी यांच्या विरुद्ध हा गुन्हा दाखल झाला आहे. 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:30च्या सुमारास सल्लू नावाच्या इसम आणि त्याची पत्नी हे दोघे आलमगीर परिसरातील मदिना मस्जिद जवळ आले होते. त्या ठिकाणी फिर्यादी यांच्या मुलास सल्लूच्या पत्नीने शिवीगाळ केली, तसेच त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर सल्लूने लाकडी दांडक्याने मारहाण करून फिर्यादी यांच्या मुलाच्या डाव्या हाताला गंभीर जखम केली आहे आणि दमदाटी केली असल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श व्यक्तिमत्व असून त्यांचे विचार प्रत्येकाने अंगीकारले पाहिजेत. त्यांचा इतिहास समाजासमोर आणण्यासाठी पारंपरिक पद्धतीने शिवजयंती साजरी करणे गरजेचे आहे. सध्या मिरवणुका म्हटलं की डीजे वाजविला जातो. याला आता युवकांनी फाटा देत आपले पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून ढोल ताशांच्या गजरामध्ये मिरवणुका काढणे गरजेचे आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अभिप्रेत आहे. आदर्श व्यापारी मित्रमंडळ वर्षभर गणेशोत्सव, महावीर जयंती तसेच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करत आपली संस्कृती व संस्कार जोपासण्याचे काम करतात. कापड बाजार भिंगारवाला चौक येथे डीजे मुक्त छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सामाजिक उपक्रम साजरे करत असताना आमदार संग्राम जगताप व माजी महापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांचे नेहमीच सहकार्य लाभत असल्याचे प्रतिपादन माजी नगरसेवक संजय चोपडा यांनी केले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.